नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हे साहित्य आहे रुद्राभिषेकाचं. गुरुजींनी जे साहित्य आणायला सांगितलं होतं ते सगळं साहित्य मी रुद्राभिषेकाचं घेतलेलं आहे. पंचामृत, फुलं, बेल, नाणे, दुर्वा, फळं, नैवेद्यासाठी पेढा किंवा बर्फी किंवा कापूर आणि ही पिंडी, घंटा, गणपती बाप्पा, हे सगळं साहित्य मी घेतलेलं आहे त्या लिस्टप्रमाणे. आणि मी तयार झालेली आहे अशी. तर कशी दिसतीये मी रुद्राभिषेकाला जाण्यासाठी. आणि हा रुद्राभिषेक जो आहे तो मंदिरात नाही केला होता, हा आम्ही केला होता एका हॉलमध्ये, कारण याचं आयोजन केलं होतं. जे आम्ही योगा करतो त्या योगाच्या मॅडमनी हा रुद्राभिषेक आयोजित केला होता. त्याप्रमाणे आम्ही मंदिरात न करता तो हॉलमध्ये केला होता, कारण एक पस्तीस ते चाळीस महिला होत्या या अभिषेकासाठी आणि इतक्या महिलांना कुठल्याही मंदिरात ते इतका वेळ बसू देणार नाहीत, कारण ह्याचा रुद्राभिषेकासाठी जवळजवळ दीड ते दोन तास टाईम लागला रुद्राभिषेक करण्यासाठी. गुरुजींनी अतिशय छान आणि सुंदर असा हा रुद्राभिषेक आमच्याकडून करून घेतला. आणि कुठल्याही मंदिरात इतक्या महिलांना इतक्या वेळ बसून नाही देणार, कारण इतर जे भाविक असतात ते येतात प्रत्येक सोमवारी मंदिरात, त्यांची गैरसोय होते, त्याच्यामुळे मंदिरात करूच दिला नसता. त्यामुळे आम्ही हा हॉलमध्येच रुद्राभिषेक करून घेतला. तर रुद्राभिषेक करताना सगळ्यात अगोदर सगळ्यांनाच माहीत आहे की आपण बाप्पाची आराधना करतो, त्यांना त्यांचं स्थान देतो आणि मग पुढच्या विधीचं आपण सुरुवात करतो. त्याप्रमाणे आम्ही बाप्पांचं अभिषेक केला, त्यांना धूप दीप नैवेद्य दाखवून नंतर पिंडीवर अभिषेक केला, तर रुद्राभिषेक. तर ते काही मंत्र असतात ते गुरुजी म्हणतच होते आणि आमच्याकडून ते सांगत होते, त्याप्रमाणे आम्ही हे सगळं करत होतो. तर श्रावण महिना हा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे आणि खूप धार्मिक महिना मानला जातो हा जो श्राव श्रावण महिना आहे. तर त्याप्रमाणे तर शंकरांना पण खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे बरेच लोक पूर्ण एक महिन्याची श्रावणी करतात, एक वेळ जेवण करून पूर्ण श्रावण महिना श्रावणी धरतात आणि सोमवार निरंकार करतात. तर ज्यांना जसं शक्य आहे त्याप्रमाणे ते भगवान शंकरांना विनवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि असं म्हणतात की देवांचे देव महादेव असले, ते शीघ्रकोपी असले, तांडवकारी असले तरी पण ते भक्तांच्या हाकेला सगळ्यात लवकर धाव धावतात आणि भोळे शंकर आहेत, त्यांना जास्त काही हे करावं लागत नाही. त्याच्यामुळे खूप प्रेमाने श्रावण महिन्यात शंकराची भक्ती लोक करतात आणि खूप धार्मिक महिना म्हणून हा ओळखला जातो श्रावण महिना. आणि त्याप्रमाणे शंकराला कोणी रुद्राभिषेक करतं, कोणी जलाभिषेक करतं, कोणी दुग्धाभिषेक करतं. तर ज्याला ज्याप्रमाणे शक्य आहे त्याप्रमाणे ते करत असतात. तर शंकरांना पांढरं फूल किंवा पांढरी वस्त्र हे अतिशय प्रिय आहे, त्याप्रमाणे पांढरं फूल वाहतात. आणि शक्यतो कुठलीही पूजा वगैरे करताना पांढरं वस्त्र घातलं जातं शंकराची आराधना करताना, म्हणजे असेल तर घालतात, नसेल तर जसं जे आहे ते. तर ह्या बघा इतक्या महिला होत्या ह्या हॉलमध्ये. तर चाललं होतं सगळ्यांचं रुद्राभिषेक आणि अतिशय छान पद्धतीने आमच्याकडून गुरुजींनी तो रुद्राभिषेक करून घेतला आणि छान पूजा सांगितली त्यांनी. आणि शंकरांना बेल, पांढरं फूल, शिवामूठ हे श्रावण महिन्यात दिलं जातं. हे सगळं धान्यांची शिवामूठ असते, तीळ, तांदूळ, जवस आणि मूग. आणि पाचवा सोमवार आला तर सातूची शिवामूठ वाहिली जाते. तर त्याप्रमाणे आम्ही श अभिषेक झाल्यानंतर बेल, फूल, शिवामूठ वाहिली. आणि बेलपत्र वाहताना त्याचा दांडा आपल्याकडे करायचा आणि जी त्याची सुलट बाजू असते ती पिंडीवर खाली करायची आणि उलट बाजू असते ती वरती दिसायला पाहिजे, अशाप्रमाणे बेल व्हायचा असतो. तर त्याप्रमाणे आम्ही बेल व्हायला, शिवामूठ वाहिली आणि गुरुजी जोपर्यंत मंत्र म्हणत होते तोपर्यंत बेल संपला. तर गुरुजींनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही तांदूळ पिंडीवर वाहत राहा, त्याप्रमाणे आम्ही तांदूळ वगैरे वाहत होतो. तर पूजा वगैरे झाली. त्यानंतर आरती आरती झाली, सगळे आरती वगैरे करून घेत, म्हणजे आरती वगैरे चालू होती. आणि खूप सुंदर आणि अगदी मनाला खूप प्रसन्न असं त्या हॉलमध्ये वाटत होतं. सगळीकडून पॉझिटिव्ह एनर्जी त्या हॉलमध्ये पसरली होती आणि असं त्याला हॉलला एक मंदिराचं स्वरूप आलं होतं. तर इतकं म्हणजे इतक्या महिला तिथे अभिषेक करत होते, गुरुजी पूजा सांगत होते. जरी मंदिर जरी नसलं तरी पण तिथे साक्षात भगवान शंकर असल्यासारखं तिथं जाणवत होतं. इतकं छान पॉझिटिव्ह वेव्ज तिकडनं मिळत होत्या की खरंच आपण शंकराच्या मंदिरात असल्यासारखं वाटत होतं. आणि खूप सुंदर अशी पूजा गुरुजींनी आमच्याकडून करून घेतली. खूप सर्व महिलांनी खूप मनोभावे भगवान शंकराची पूजा केली, नमस्कार केला.
जे काही आपल्या मनात संकल्प होता किंवा जे काही आपल्याला मागायचं होतं ते सगळ्या महिलांनी मागितलं आणि सगळ्यांची इच्छा मनोकामना भगवान शंकर पूर्ण करो अशीच मी त्यांच्याकडे प्रार्थना करते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि सगळ्या महिला एकत्र जमल्या की कुठे ना कुठे कशाचा तरी आनंद घेतात, त्याप्रमाणे कोणी फुगडी वगैरे म्हणत होतं.